मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, इसवी सन 1909 साली कागवाडला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी हनुमंताच्या मूर्तीची स्थापना केली. या प्रसंगा अगोदर ते मिरजेत थांबले होते. पुढे ते उगारला गेले. त्यानंतर इसवी सन 1910 मध्ये मुंबईहून सर भालचंद्र भाटवडेकर यांनी मुद्दाम पत्र पाठवून श्री महाराजांना मुंबईला येण्याचा आग्रहाचं आमंत्रण केलं. म्हणून महाराज काही मंडळींना बरोबर घेऊन मुंबईला गेले आणि त्यावेळेला त्यांचा मुक्काम सर भालचंद्रांकडेच होता.
श्री महाराज त्यावेळेला मुंबईत एकूण 6 दिवस राहिले. एकदा सगळी मंडळी समुद्र स्नानासाठी चौपाटीवर गेली. स्नान आटोपल्यानंतर श्री ब्रह्मचैतन्य महाराज निर्णयसागर छापखान्यात गेले. हा निर्णयसागर छापखाना त्यावेळेला विविध पुराण ग्रंथ, वेदग्रंथ, शास्त्रग्रंथ छापण्यासाठी अत्यंत प्रसिद्ध होता. वेगवेगळ्या पोथ्या तिथे छापल्या जायच्या. तिथे काही पोथ्या बघण्याकरता महाराज गेले आणि काही पोथ्या विकत घेऊन ते वापस आले. त्याचप्रमाणे एका दिवशी कापडाची गिरणी पाहण्यासाठी त्यांना परळला नेण्यात आलं. सर भालचंद्रांनी नवीन मोटार विकत घेतली होती आणि या मोटारीमध्ये पहिल्यांदा श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी बसावं म्हणून त्यांनी विनंती केली. त्यांच्या विनंतीला मान देण्यासाठी महाराज थोडा वेळ त्या मोटारीत टेकले आणि लगेच म्हणाले, माझ्याबरोबर इतकी मंडळी आहेत, त्यांना सोडून मी एकटाच मोटारीत बसणं हे मला काही बरोबर वाटत नाही. म्हणून मग एक घोड्याची गाडी त्यांच्या तैनातीला दिली गेली. नंतर थोड्या दिवसांनी महाराज गोंदवल्याला आले. काही दिवस गोंदवल्याला राहिले आणि पुन्हा मुंबईला गेले. सगळी मंडळी दादर इथं उतरून वरळीला समुद्र स्नानासाठी गेली. 2 दिवस तिथं राहणं झाल्यानंतर परत गोंदवल्यानं येण्याकरता महाराज निघाले. बोरीबंदरला आले. गाडी निघण्याकरता 20 मिनिटाचा अवकाश होता. एवढ्यात एक मध्यम वयाची अत्यंत सुस्वरूप अशी एक स्त्री अचानक महाराजांच्या दर्शनाला आली. ती लावण्यवती, पांढरं शुभ्र पातळ नेसली होती. तिचा चेहरा पाणीदार होता, डोळ्या मोठं तेज होतं. ती डब्यामध्ये चढली. तिनं आपल्या महाराजांच्या पायावर ते डोकं ठेवलं आणि महाराजांचा उजवा हात आपल्या डोक्यावर ते ठेवून घेतला आणि आज्ञेप्रमाणे वागते महाराज एवढेच शब्द ती बोलली. त्यावेळेला महाराज तिला म्हणाले, मागे राम उभा आहे, राम. श्री महाराज एवढंच बोलले आणि ती स्त्री महाराजांना वंदन करून निघून गेली. नंतर श्री महाराज म्हणाले, ही कोण आहे ठाऊक आहे का? इंदूरच्या एका सावकाराची ही बायको आहे. हिचा नवरा सरदार होता, पण पूर्ण व्यसनी झाला, उधळ्या स्वभावाचा होता.
या बाईनं मात्र आपला परमार्थ सोडला नाही, आपलं पातिव्रत्य टिकून ठेवलं, धर्मावरची निष्ठा टिकून ठेवली. अध्यात्म मार्गामध्ये ही मोठी अधिकारी आहे. चांगल्या चांगल्या बुवांना लाजवेल असा हिचा परमार्थातला अधिकार आहे. पण काय प्रारब्धाचा योग पहा, अलीकडे नवऱ्यामध्ये पुष्कळ सुधारणा झाली. राम तिचं आणि तिच्यामुळे तिच्या नवऱ्याचं सुद्धा कल्याण करील. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना अशा पतिव्रता साधकांविषयी अत्यंत आदर होता आणि तिचं कल्याण हो म्हणून महाराजांनी तिला आशीर्वाद दिला. पुढे महाराज गोंदवल्याला वापस आले. हुबळीला श्री ब्रह्मचैतन्य महाराजांची बरीचशी शिष्यमंडळी होती. तिथले सावकार चिदंबर नाईक करी यांनी हुबळीतल्या लोकांच्या साह्यानं एक भव्य असं श्रीरामाचं मंदिर बांधलं आणि त्या रामाची स्थापना करण्याकरता श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी यावं असं आवाहन केलं. म्हणून मग मुंबईहून परत आल्यावर त्याच साली पुष्कळ मंडळींना बरोबर घेऊन महाराज हुबळीला गेले. गावातली प्रतिष्ठित मंडळी त्यांना स्टेशनवर सामोरी येऊन वाजत गाजत सगळेजण मुक्कामाच्या ठिकाणाला गेले. ज्या दिवाणखान्यात महाराजांना नेऊन बसविलं गेलं तिथे महाराजांच्या दर्शनाकरता लोकांची विलक्षण गर्दी उसळली. 3-4 तास सारखे लोक येऊन पाया पडून जात होते. रात्रीचे 9 वाजले तरी गर्दी कमी होण्याचं काही चिन्ह दिसेना. तेव्हा श्री महाराजांना मागच्या दारानं हळूच बाहेर काढण्यात आलं आणि वरच्या मजल्यावर एका खाजगी खोलीत नेऊन बसविलं. त्यांच्या सेवेला एक मनुष्य दिला व त्या बाजूला कोणाला येऊ देऊ नये असं त्याला बजावून तिथले मालक निघून गेले. खोलीमध्ये कोनाड्यामध्ये एक मेणबत्ती जळत होती. सेवेकरी मनुष्य महाराजांना पंख्याने वारा घालीत होता. महाराजांनी त्या सेवेकऱ्याला असा काही बोलण्यात गुंतवून ठेवला आणि खुबीनं तो पंखा आपल्या हातामध्ये घेतला आणि वारा घेण्याचा आविर्भाव करून त्या पंख्याच्या वाऱ्यानं मेणबत्ती विझून टाकली. एकदम अंधार झाला, कोणाला काही दिसेना. सेवेकरी मेणबत्त्या लावण्याच्या खटपटीत गुंतला आणि आपले महाराज अगदी हलक्या पावलानं खोलीच्या बाहेर सटकले. दिवाणखान्यात पुन्हा येऊन बसले. दर्शनाची वाट पाहत असलेल्या लोकांना महाराजांनी आलेलं पाहून कोण ब्रह्मानंद झाला. त्यांचं दर्शन घेणं सुरू झालं. इकडे सेवेकऱ्याने पुन्हा मेणबत्ती पेटविली आणि श्री महाराज पलंगावर नाहीत म्हणून त्याची पाचावर धारण बसली. तो घाबरला. नंतर तो खाली येऊन बसला. सगळ्या लोकांनी मनसोक्त दर्शन झाल्यावर रात्री 11-12 वाजता महाराज त्या दिवशी मोकळे झाले. ज्या दिवशी रामाची स्थापना व्हायची त्याच्या आदल्या दिवशी महाराजांना खूप ताप आला, तरी त्यांचे कार्यक्रम यथास्थित चालू होते. सकाळी मंदिरात जाण्यासाठी सगळी मंडळी निघाली. जरा वाट चालून गेल्यावर श्री महाराज कोणाला न कळत एका बारीक बोळीत शिरले आणि त्या बोळीमध्ये जानकीबाईचं घर शोधित शोधित जानकीबाईच्या घरी गेले. आता तुम्ही म्हणाल ही जानकीबाई कोण? तर भाऊसाहेब गदगला असताना, भाऊसाहेब म्हणजे भाऊसाहेब केतकर हे गदगला असताना त्यांच्याकडे ही जानकीबाई स्वयंपाकाला होती. तिला महाराजांचा थोडाफार सहवास त्यावेळेला घडला होता. महाराजांवरती तिची श्रद्धा. ही बाई अत्यंत गरीब, जगात तिचं कोणी नात्याचं नव्हतं. अतिशय निर्लोभी आणि अतिशय निष्ठावान अशी ही बाई होती. भाऊसाहेबांनी पेन्शन घेतल्यावर ही 85 वर्षाची म्हातारी हुबळीला येऊन राहिली होती. गल्लीमधल्या बोळीमधल्या एका वाड्यामध्ये एका लहान खोलीत ही राहत होती. ही खोली म्हणजे अगदी मूर्तिमंत दारिद्र्यच होतं. जणू काही सुदाम्याची किंवा विदुराची झोपडी म्हणजे ही या जानकीबाईची खोली. राजाचं ऐश्वर ज्यांच्या पायावर लोळत आहे असे श्री ब्रह्मचैतन्य महाराज अचानक काही न कळविता दत्त म्हणून या जानकीबाईच्या घरी आलेले तिनं पाहिलं आणि जानकीबाई एकदम संकोचल्यासारखी झाली. तिच्या डोळ्यातनं आनंदाश्रू वाहू लागले. तिला काही सुचेना. रामराय जसे शबरीच्या झोपडीमध्ये गेल्यानंतर शबरीला काही सुधारलंच नाही, तसं या जानकीबाईला काही सुधारलं नाही. ती महाराजांना सारखे पटापट नमस्कार करायला लागली. त्या नमस्कार करण्याच्या गडबडीमध्ये महाराजांना बसायला आसन द्यावं याचंही भान तिला राहिलं नाही. एका फाटक्या सतरंजीवर महाराज बसले आणि जानकीबाईला म्हणाले, जानकीबाई, मला कालपासून फार ताप आलाय, माझ्या तोंडाला चवच नाही. अहो कालपासून मी काही खाल्लं नाही की काही पिलं नाही. तुम्ही एक काम करा, एका बुटकुल्यात थोडासा मऊ भात शिजवा आणि आमसुलाचं सार करून मला सार भात खायला घाला. हे ऐकून ती जानकीबाई भानावर आली. तिनं महाराजांना पुन्हा एकदा मनोमन नमस्कार केला आणि आपलं अंथरूण घालून त्याच्यावर ते महाराजांना पडण्यास सांगितलं. कोळशाची शेगडी पेटविली, लवकर लवकर सारभात केला आणि तो उनून सारभात आपल्या हातानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना भरवला. तो सारभात खाऊन झाल्यावर महाराजांचं हात तिनं धुवून दिले.
महाराज जायला निघाले. जानकीबाई पुन्हा एकदा त्यांच्या पायावर ते लोटांगण घेती झाली. येताना महाराजांची चर्या तापामुळे उतरलेली होती, पण जाताना मात्र तिच्या हातचा सारभात खाल्ल्यानंतर महाराजांची चर्या पुन्हा टवटवीत दिसायला लागली. जानकीबाई निघताना तिच्या पाया पडली आणि त्यावेळेला मग मात्र महाराजांच्या डोळ्याला सुद्धा पाणी आलं. महाराज बोलले, माय, तुमची जबाबदारी माझ्याकडे लागली. तुम्ही होता होईल तेवढं नाम घ्या. राम आपलं प्रेम तुम्हाला दिल्या वाचून राहणार नाही. शांत राहा, आनंदात राहा. ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्या जानकीबाईवर त्या अशी कृपा केली. रामाच्या स्थापनेचा समारंभ ठरल्याप्रमाणे वेळेवर यथायोग्य पार पडला. हुबळीमध्ये याच्या आधी कधी झालं नव्हतं एवढं अन्नदान त्या दिवशी झालं. आणि नंतर श्री स्वामी सिद्धारूढ यांचं निमंत्रण महाराजांना आलं आणि म्हणून महाराज त्यांच्या मठात गेले. स्वामी महाराजांना सामोरे आले. दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं. आपल्या शिष्यांना काही सांगावं अशी विनंती स्वामींनी केली असता ब्रह्मचैतन्य महाराज म्हणाले की आपण प्रत्यक्ष असताना मी काही सांगावं हे काही योग्य नाही, पण आपलं दर्शन झाल्यानं मला मोठा आनंद झाला. या तऱ्हेच्या आनंदात आपल्या मंडळींनी नेहमी राहावं असं मला वाटतं. नंतर तिथे जमलेल्या मंडळींना उद्देशून महाराज बोलले, तुम्ही सगळेजण फार भाग्यवान आहात, म्हणून सिद्धारूढ स्वामींचा सहवास तुम्हाला लाभलाय. यांच्या वचनावर पूर्ण विश्वास ठेवून प्रपंचात राहाल तर आणखीन वेगळा परमार्थ करायची गरज नाही. भगवंताचं अखंड स्मरण राखावं हीच स्वामींची आज्ञा आहे याची मला खात्री आहे. आणि हे स्मरण राखण्याचा तुम्ही प्रयत्न करावा, त्यासाठी नामस्मरण करावं, त्यासाठी संतांचा सहवास करावा. असं जो जो करील त्याच्या हाताला धरून सिद्धारूढ स्वामी त्याला भगवंतापर्यंत पोहोचवतील ही मी तुम्हाला हमी देतो. महाराजांचे हे भाषण ऐकून सिद्धारूढ स्वामी साधू साधू, वा वा, फार छान असे उद्गार ते झाले आणि त्यांच्याही डोळ्यातनं अश्रुधारा वाहिल्या. हरिहरांमध्ये अभेद आहे असे दोघेही बोलले आणि ती धर्मसभा सांगतेकडे गेली. पुढे स्वामींनी आपला सगळा मठ आणि आपली बांधून ठेवलेली समाधी महाराजांना दाखविली. पुन्हा दोघांनी एकमेकांना घट्ट आलिंगन दिलं. श्री महाराज मुक्कामाच्या ठिकाणी परत आले आणि आणखीन एक दिवस राहून सगळी मंडळी हुबळीहून निघाली. थोडी माणसं बरोबर घेऊन श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवल्याला आले. महाराजांच्या चरित्रातला हा सगळाच हुबळीचा कथाभाग, विशेष करून जानकीबाईवर ते महाराजांनी केलेली कृपा, हे सगळे प्रसंग फार अंतःकरणाला भिडणारे आहेत. असं वाटतं की किती भाग्यवान असतील हे सगळे लोक ज्यांना महाराजांचा सहवास घडला.
आणि ती जानकीबाई तर किती भाग्यवान असेल जिच्यावर ते महाराजांनी कृपा केली. महाराजांनी आपल्याला देखील भेट द्यावी असं आपल्याला नेहमी वाटतं. महाराज त्यांच्या चरित्रातल्या या प्रसंगात लपलेले आहेत. तुम्ही महाराजांच्या चरित्रातले हे प्रसंग दररोज अंतःकरणपूर्वक श्रवण करत जा. हीच महाराजांची आणि आपली भेट आहे. आजचा हा महाराजांच्या चरित्रातला प्रसंग महाराजांच्या पायावर ते वाहूयात. असे प्रसंग नियमित ऐकण्यासाठी तुम्ही आपलं gurukul shiksha YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होईल. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्राचं हे जे काही प्रसार कार्य चालू आहे, या प्रसार कार्याला तुम्ही हे व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवून शेअर करून थोडासा हातभार लावू शकता. त्यामुळं तुम्ही हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये तुमची कॉमेंट लिहा, तुमचं नाव लिहा, तुमचं गाव लिहा. आजचा हा भाग महाराजांच्या पायावरती वाहून इथे थांबूया. उद्या पुन्हा दुपारी 11 वाजता महाराजांच्या चरित्र सेवेकरता उपलब्ध होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, सीताकांत स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.